हे 6 महिने झालं शक्तिपीठ महामार्गासंदर्भात कोल्हापुरातून आम्ही लढा सातत्यानं देत आलेला आहे. मागच्या वेळी निवडणुकीच्या आधीसुद्धा एक मेळावा इथं झाला होता. त्यावेळी मुख्यमंत्र्यांनी अगदी सांगितलं, विरोध आहे, रद्द, आम्ही करणार नाही, ही भूमिका घेतली होती. त्यानंतर निवडणुकीच्या आधी फक्त कोल्हापूर जिल्ह्यापुरती अधिसूचना रद्द केली असं सांगण्यात आलं. आता पुन्हा रेखांकन जे येतंय ते सगळ्या आहे त्या पूर्वीप्रमाणे किंवा त्यात थोडा बदल करून हा शक्ती मार्ग रेटायचा चाललेला आहे. आणि म्हणून आज 12 जिल्ह्यातल्या लोकांना आम्ही बोलवलं होतं. प्राथमिक स्वरूपात एक बैठक झाली. 1 तारखेपर्यंत या 12 जिल्ह्यातल्या लोकप्रतिनिधींनी, आजी माजी लोकप्रतिनिधींनी पत्र देऊन आपली भूमिका स्पष्ट करावी, शक्तिपीठच्या समर्थनात कोण आहेत आणि विरोधात कोण आहेत. आणि त्याचबरोबर 12 तारखेला मार्चला एक भव्य असा या 12 जिल्ह्यातला मोर्चा हा मुंबईमध्ये या ठिकाणी येईल आणि सरकारला जाब विचारेल. आज आमदारांचा पाठिंबा आहे, काही शेतकऱ्यांचा पाठिंबा आहे, अशा पद्धतीचं मुख्यमंत्र्यांचं दुर्दैवी वक्तव्य हे अत्यंत चुकीचं आहे. कुणासाठी अशा 80,000 कोटीचा प्रकल्प या ठिकाणी होतोय? कॉन्ट्रॅक्टर धार्जिन प्रकल्पाला आमचा विरोध आहे.
खरं तर मुख्यमंत्री म्हटले होते की केवळ कोल्हापूर जिल्ह्याचा विरोध आहे, बाकी कुणाचा विरोध नाही. आता मात्र तुम्ही 12 जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना एकत्र केलाय.
नाही नाही, हेच डिवाइड आणि रूल ब्रिटिशांची पॉलिसी आत्ता भाजपचं सरकार करत. परभणीतले लोक आले होते, धाराशिवचे लोक आले होते, लातूरचे आले होते, बीडचे आले होते, सोलापूरचे आले होते, प्रत्येक जिल्ह्यातनं हिंगोलीचे आले होते. प्रत्येक जिल्ह्यात याला विरोध आहे आणि तो 12 तारखेला मोर्चामध्ये दिसून येईल.